आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
परंडा तालुक्यातील कुंभेफळ शेतकऱ्यांचे विजेसाठी आंदोलन. कुंभेफळ फीडरला 6 तास वीज मिळावी, शेतकऱ्यांची मागणी. परंडा तालुक्यातील कुंभेफळ फीडरची वीज पुरवठा एक दिवस आड करून 12 तास आहे. या फीडरवरील भोंजासह इतर गावातील शेती विहीर आणि बोरवर अवलंबून असल्याने आणि शेतीसाठी जनावरांना उन्हाळा असल्याने पाण्याची मोठी गरज निर्माण झाली असल्यामुळे विद्युत पुरवठा 6 तासांपेक्षा जास्त वेळ करावा अशी मागणी येऊन शेतकरी परंडा येथील कार्यालयात निवेदन देण्यासाठी आले होते. परंडा विद्युत वितरण कार्यालयात अभियंता जागेवर नसल्याने शेतकऱ्यांनी संतप्त होऊन अभियंत्याच्या मोकळ्या खुर्चीला हार घालून आणि खुर्चीवर निवेदन ठेवून संताप व्यक्त केला आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
आमची लाईट
आम्हाला लाईट मिळालीच पाहिजे, आम्हाला लाईट मिळालीच पाहिजे.
तुमचे विभागाची शाखा अभियंता भरून घेत का? मग तुम्ही त्यांना फोन केलता का?
त्यांचा बीपी वाढला, मी येऊ शकत नाही ड्युटीवर.
बापू, गावकरी आलं की त्यांचा बीपी वाढतो जर.
काय
बीपी वाढला म्हणले साहेब, मी काय तुमची गाडी घेऊ शकत नाही बरं का?
ते गावकरी आलं की बीपी वाढतो.
हा, ते हो, फोन केलता.
फोन केलता का त्यांना?
फोनवर ते म्हणले माझा बीपी वाढला, मी दवाखान्यात चालू आहे, माझी गाठ घ्यायला तुम्ही येऊ नका. मग का आम्ही गाठ घ्यायची कोणाची? हे जाणून बुजून आम्हाला ताप आहे पिंपरखेड गावाला.
पिंपरखेडसाठी चाललेलं
आमच्या लाईटीसाठी आम्ही उस्मानाबाद ह्याला पण जाऊन आलेलो आहे.
ओमराजेकडे जाऊन आलो.